नाशिक रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटेना, आता अजितदादांच्या वक्तव्यानं भुवया उंचावल्या. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी अठरा जानेवारी रोजी पालकमंत्रीपदाची यादी जाहीर केली होती. या यादीत नाशिक जिल्ह्यासाठी भाजपकडून गिरीश महाजन आणि रायगडसाठी राष्ट्रवादी अजित पवारकडून आदिती तटकरे यांचं नाव जाहीर करण्यात आलं होतं. मात्र गिरीश महाजन आणि आदिती तटकरे यांच्या नावाची घोषणा होताच शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांचे समर्थक थेट मुंबई गोवा महामार्गावर उतरले. त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं, टायर जाळून रस्ता अडवला आणि नाशिकमध्ये देखील मंत्री दादा भुसे यांच्या समर्थकांनी नाराजी व्यक्त केली. त्यानंतर अवघ्या एका दिवसात नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या निर्णयाला स्थगिती देण्यात आली होती. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अजूनही कायम आहे आणि त्यातच आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उद्या रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. अमित शहा यांच्या दौऱ्यात पालकमंत्रीपदाचा तिढा सुटण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. आता यावर राज्याचे मुख्यमंत्री ajitpawar यांनी मोठं भाष्य केलं आहे. ajitpawar म्हणाले की काळजी करू नका, जरी नाशिक आणि रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम सुरू आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी स्वतः लक्ष घालून तिथलं जिल्हा नियोजनचं बजेट दिलेलं आहे, निधी दिलेला आहे. दोन्ही ठिकाणी निधी वाढवण्यात आलेला आहे. बावीस हजार कोटी रुपयांची सगळीकडे तरतूद करण्यात आलेली आहे. सुटेल, थोडंसं धीर धरा, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे.
काळजी करू नका. जरी नाशिक नाशिक रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे. आम्ही मला म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून तिथला जिल्हा नियोजनचं काय जो काही त्यांचं बजेट असतं ते आम्ही दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे. बावीस हजार कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली आहे. सुटे, थोडासा धीर धरा, धीरे धीरे.
सुनील तटकरे
हो, आम्ही अमित शहांना अशी विनंती केली होती, आपण जर मुंबईत असाल तर यावेळेस माझ्याकडे तुम्ही भोजनाच्या करता यावं आणि तुम्ही जर तिथंच म्हणजे रायगडच्या परिसरात असाल तर आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्याकडे यावं. तर त्यांनी तिथंच ते असल्यामुळं, कारण मला मुंबईतनं आले असते तर मग मी त्यांना विनंती केलेली होती, परंतु ते पुण्यावरून जाणार असल्यामुळं आता सुनील तटकरे यांच्याकडं तटकरे साहेबांनी अमित भाईंना निमंत्रण केलेलं आहे, सीएमला, दोन्ही डी सी एमला, नंतर त्या भागातले मंत्री या नात्याने आमचे गोगावले साहेबांना, त्याच्यानंतर उदय सामंत साहेबांना, असं सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे आणि भोजनाचा कार्यक्रम होईल.
Bureau report, S B N Marathi.